आज आपण चतुरस्र अभिनेता Harish Dudhade यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. मूळच्या नगरच्या असलेल्या हरीशने शाळेतल्या एकांकिकेपासून अभिनयाची सुरुवात केली. त्यानंतर गणेशोत्सव, वऱ्हाड निघाले लंडनला या एकपात्री प्रयोगात प्रवेश सादर केला. Fatteshikast बहिर्जी नाईक अशा उत्तमोत्तम भूमिकांमधून आपल्या अभिनयाचं नाणं अभिनेता हरीश दुधाडेनं खणखणीत वाजवलं. कन्यादान, गुंडा पुरुष देव, सुहासिनी, माझे मन तुझे झाले अशा उत्तमोत्तम मालिका हरीशच्या वाट्याला आल्या. या मालिकांमधून हरीश घराघरात पोहोचला. हरीश सध्या Karan Gunhyala Mafi Naahi सोनी मराठीवरील या मालिकेत विजय भोसलेची भूमिका साकारत आहे. Farzand, Fatteshikast हे चित्रपट, Nakalat Saare Ghadle, माझे मन तुझे झाले, Saraswati, सुवासिनी अशा मालिकांमधून लोकप्रिय झालेल्या Harish Dudhade यांचं अभिनेता म्हणून रंगभूमी या माध्यमावर मनापासून प्रेम आहे. थिएटर नटाला उभं करतं, मालिका त्याला स्थिरता देते, तर चित्रपट नावारूपाला आणतो, असं तो सांगतो. अभिनेता म्हणून बहिर्जी नाईकांच्या भूमिकेत तू क्लिक झालास असं विचारताच हरीश म्हणाला, या भूमिकेचं यश हे बहिर्जी नाईक या समुद्रासारख्या माणसात दडलेलं आहे. मराठी माणसाच्या नसानसात शिवछत्रपती हे नाव आहे आणि त्यामुळे बहिर्जी नाईक यांची वेगळी ओळख करून द्यायची काही गरज नाही. 14 भाषांसह लोककलांमध्ये माहीर असणाऱ्या या अद्वितीय व्यक्तीच्या भूमिकेसाठी मी अभ्यास केला, मात्र ती साकारल्यावरही आणखी चांगली साकारू शकलो असतो असं मला वाटलं. ग्लॅमर किंवा लोकप्रियतेच्या पलीकडे जात नटाचं काम रसिकांच्या मनात क्लिक होणं मला महत्त्वाचं जास्त वाटतं. ही भूमिका नव्या पिढीपर्यंत पोहोचवू त्यांनी बहिर्जींचा अभ्यास सुरू केला तर त्यात मला खरं समाधान आहे. गाजलेल्या दोन्ही भूमिका साकारताना नट आणि व्यक्ती म्हणून काय मिळालं याविषयी हरीश म्हणतो, बहिर्जींकडून मी चौकस वृत्ती घेतली. सभोवती पाहण्याची नजर आणि भान मला बहिर्जींनी दिलं. स्वातंत्र्यवीरांची भूमिका साकारताना आयुष्यातील सर्वात मोठी गोष्ट ती म्हणजे स्वच्छ दृष्टिकोन मिळाला. स्पष्टपणे व्यक्त होण्याची ताकद मिळाली. शालेय जीवनात गर्दीसमोर व्यक्त व्हायला कचरणारा मी आज 800,000 प्रेक्षकांसमोर नाट्य सादर करू शकतो. राष्ट्र ही संकल्पना आणि जगात काय चाललंय हे समजून घ्यायचा विचार मला मिळाला. माझा भाऊ परदेशी असतो. तो जेव्हा मला म्हणाला जगात सगळं मिळतं मात्र भारतात आपुलकी मिळते, ते मला महत्त्वाचं वाटतं. कलाकार आज सगळ्या माध्यमांमध्ये स्वतःला आजमावतो. या प्रत्येक माध्यमाची ताकद वेगळी असल्याचं सांगत हरीश म्हणाला, रंगभूमी ही कलाकाराची आई असते. ती चालायला, रांगायला शिकवते. थिएटर मी कधीच सोडणार नाही. रंगभूमीवर काम न केल्याची खंत अनेक प्रस्थापित कलाकार व्यक्त करतात. तेव्हा या माध्यमात झालेल्या जडणघडणीचं महत्त्व वाटतं. त्या त्या जागी हे प्रत्येक माध्यम अवघड आहे. 13-14 तासात विविध दृश्य मालिकेसाठी चित्रित करावी लागतात. एकांकिकांनी सुरुवात झाली, पण मालिकांमध्ये काम केलं आणि चित्रपटांकडे वळलो. थिएटर नटाला उभं करतं, मालिका स्थिरता देते, तर चित्रपट नावारूपाला आणतो.
गाजलेल्या भूमिका समोर येताच कलाकाराच्या क्षमतेला न्याय न मिळाल्याची चर्चा होते. त्यावर हरीश म्हणाला, डिरेक्टर आर्टिस्ट आणि मेथड आर्टिस्ट असे दोन प्रकारचे कलाकार असतात. कुठल्याही कलाकाराला चांगला दिग्दर्शक मिळणं आवश्यक असतं. दिग्दर्शक हा कॅप्टन ऑफ the ship असतो. माझ्या नशिबाने थिएटर, मालिका आणि चित्रपट अशा सगळ्याच माध्यमात मला उत्तम दिग्दर्शक लाभले. आपल्या क्षमतेला न्याय मिळालाय असं वाटेल तेव्हा खरं तर कुठलाही नट संपलेला असेल. भूमिका साकारण्याची आग नाटात धगधगत राहणं गरजेचं असतं. आतापर्यंत या अभिनेत्याने अनेक ऐतिहासिक भूमिका साकारल्या. चाहत्यांकडून त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. 2022मध्ये हरीशने नव्या प्रवासाला सुरुवात केली. हरीशचं लग्न झालं असून त्याच्या पत्नीचं नाव समृद्धी निकम असं आहे. हरीशची एक नवीन इनिंग आता सुरुवात झालेली आहे. कॉलेजला असताना सई रे सई नाटकामुळे हरीश भरत जाधव यांचा फॅन झाला. त्यानंतर पुण्यात शिक्षणासाठी गेल्यावर पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धेतून खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. अमिताभ बच्चन यांच्या तीन पत्ती चित्रपटात ज्युनियर आर्टिस्ट म्हणून काम करण्याची, त्यानंतर भरत जाधव यांची भेट झाल्यावर अभिनयाच्या क्षेत्रात नशीब आजमावण्याचं नक्की झालं. अभिनयात करिअर करण्यासाठी हरीशनं मुंबई गाठली. कन्यादान या मालिकेपासून सुरू झालेला हरीशचा प्रवास आजपर्यंत चढत्या आलेखानं सुरू आहे. त्याच्या वाटेला उत्तमोत्तम मालिका आल्या आणि मालिकांमधून तो घराघरात पोहोचला. Menka Urvashi, Farzand, Fatteshikast अशा चित्रपटांमधून हरीशनं अभिनेता म्हणून आपलं स्थान निर्माण केलं. मृण्मयी देशपांडे दिग्दर्शित मनाचे श्लोक या चित्रपटात हरीश दिसला असून नक्षलबॉडी, जॉबलेस या वेबसिरीजमध्ये तो झळकला. आजवरच्या अभिनय प्रवासाविषयी हरीश सांगतो, पुण्यात असताना शामराव जोशी यांच्याकडून अभिनय म्हणजे काय हे शिकायला मिळालं. मालिका करायला लागल्यावर माझ्या सुदैवानं आत्तापर्यंत उत्तमोत्तम भूमिका माझ्या वाट्याला आल्या. प्रत्येक मालिका, चित्रपटात दिग्गज कलाकारांबरोबर काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळे या क्षेत्रात माझे अनेक गुरु झाले. दिग्पाल लांजेकर, भीमराव मुडे, विनोद लव्हेकर असे दिग्दर्शक लाभले. प्रत्येक प्रोजेक्टमधून नवे नवे मित्र मिळाले. अभिनेत्री मधुरा वेलणकर आणि निर्माती मनवा नाईक यांनी मला कायम उत्तम मार्गदर्शन केलं. तुमची मुलगी काय करते या मालिकेतील इन्स्पेक्टर भोसलेच्या भूमिकेला मिळणारा प्रतिसाद भारावून टाकणारा आहे. चाहत्यांनी दिलेलं प्रेम माझा उत्साह वाढवणारा आहे. आधीच्या भूमिकेपेक्षा वेगळी भूमिका मला प्रत्येक वेळी करायला मिळाली. कठीण भूमिकांसाठी दिग्दर्शक आवर्जून मला विचारणा करतात. अभिनेता म्हणून माझ्यावर विश्वास दाखवतात ही माझ्यासाठी आनंदाची बाब आहे. आजूबाजूच्या सर्व कलाकारांकडून शिकून दर्जेदार काम करण्यावरच माझा कायम भर राहील. येत्या काळातही अभिनेता म्हणून आणि निर्माता म्हणून काही उत्तमोत्तम प्रोजेक्ट प्रेक्षकांसमोर आणण्याचा मानस आहे, अशी भावना हरीशनं व्यक्त केली. हा चतुरस्र अभिनेता आगामी काळातही वैविध्यपूर्ण भूमिकांमधून चाहत्यांसमोर येणार आहे. रंगभूमी, छोटा पडदा, चित्रपट अशा विविधांगी भूमिका साकारणाऱ्या अभिनेता हरीश दुधाडेला खूप साऱ्या शुभेच्छा.